Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses: B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
sindhudurg जिल्ह्यात शेतीयोग्य पद्धतीनं पाऊस कोसळत असल्याने बळीराजा सुखावला आहे. जिल्ह्यात अधूनमधून पावसाचा जोर कायम असून महिनाभरापूर्वी पेरणी केलेल्या भाताची लावणी करण्याबरोबरच हंगामी उत्पन्न देणाऱ्या काकडी, चिबूड, दोडके, पडवळ, कणगी यासारख्या वेलवर्गीय भाजीपाला लागवडीसाठी गावोगावी वाफे तयार करण्याची लगबग सुरू झाली आहे. मागील काही दिवस कोसळणाऱ्या पावसाने शेतीपूरक पाणी उपलब्ध केलं असून शेतकऱ्यांनी शेतीकामावर लक्ष केंद्रित केलं आहे. डोंगर भागात वाडी वस्त्यांवर निर्माण झालेली पाणी टंचाई दूर होण्यात पावसाने सध्या मोठी भूमिका बजावली आहे. विहिरींची पाणी पातळी वाढली असल्यामुळे गावागावातील पाणी समस्या मार्गी लागली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.